अध्यक्षांना चक्कर आली. चक्कर आली, तितक्यात मी येत होतो, पण मी आता येत होतो तर त्यावेळेस त्यांना मी म्हणजे आम्ही सावरलं, पाणी वगैरे दिलं आणि मी रिक्षा येत होती तर रिक्षामध्ये त्यांना घेतलं आणि दवाखान्यामध्ये घेऊन गेलो. म्हणून आम्हाला ते एक कल्पना सुचली की आता काहीतरी करायला पाहिजे, म्हणून आम्ही झाडाची कल्पना ही सूचना केली लोकांना.
माझं नाव सत्यनारायण अगरवाल. ज्येष्ठ नागरिक संघाने मला डफळ साहेबांनी फोन केला, लाड साहेबांनी फोन केला.